विद्यार्थी मित्र नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत अशा एका सर्क्युलरची, जे सर्क्युलर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी पब्लिश केलं होतं आणि ते सर्क्युलर होतं ABC ID update करण्यासंदर्भातलं. मित्रांनो, विद्यापीठाने सांगितलेलं आहे की देशामध्ये NEP म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसी जी आहे ती रन होत आहे, त्याची अंमलबजावणी मागच्या वर्षीपासून सुरू झालेली आहे UGसाठी. आता ही अंमलबजावणी सुरू होत असताना प्रत्येक विद्यार्थ्यांचं ABC ID म्हणजे अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटवर रजिस्ट्रेशन असणं कंपल्सरी आहे, मॅन्डेटरी आहे. त्या अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये तुमचे क्रेडिट जे आहे ते जमा केले जाणार आहेत आणि त्याचा उपयोग तुम्हाला तुमच्या डिग्री पूर्ण करण्यासाठी होणार आहे. तर मित्रांनो, ABC ID काय आहे, तो कसा तयार करायचा याच्यावर आपण ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ टाकलेलेच आहेत. तर आज आपण चर्चा करणार आहोत की विद्यापीठाने ज्या लिस्ट पब्लिश केल्या, आपल्या तुम्ही ज्या कॉलेजमध्ये शिकत असाल त्या कॉलेजने सुद्धा तुम्हाला ती लिस्ट दाखवली असेल की इनव्हॅलिड किंवा इनकरेक्ट ABC ID ज्यांची आहे त्यांची लिस्ट त्यांनी पब्लिश केलेली आहे. आता मित्रांनो, प्रश्न असा आहे की काही विद्यार्थ्यांची ABC ID correct त्या ठिकाणी मेन्शन केलेले आहे, तरी देखील या विद्यार्थ्यांचं नाव आलेलं आहे. ओके, मग पुन्हा प्रोफाईल ओपन केल्यानंतर ABC ID टाकत आहे तर त्या ठिकाणी एक रेड कलरमध्ये नोटिफिकेशन येत आहे की you can not update same ABC ID or APAAR ID. तर मित्रांनो, असं जर येत असेल तर आपलं तर नाव त्या लिस्टमध्ये का आलं आणि आपण अपडेट करतोय तर पुन्हा तो मेसेज आपल्याला कसा दिसतोय, मग याच्यावर सोल्युशन काय आहे? सोल्युशन काय आहे याच्या संदर्भातच आपण व्हिडिओ तयार करत आहोत आणि डेमोच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो की सोल्युशन काय आहे. तर चला, मी जास्त वेळ न घेता आपण डायरेक्टली त्या व्हिडिओला सुरुवात करूयात आणि त्याच्यावर सोल्युशन तुम्हाला मी लगेच देतो. 30 ऑक्टोबर 2025पर्यंत तुम्हाला हे अपडेशनचं काम करायचं आहे असं विद्यापीठाने सांगितलेलं आहे, परंतु डेट कदाचित एक्सटेंड होऊ शकते कारण विद्यापीठामध्ये सुद्धा सुट्ट्या आहेत आणि पुणे विद्यापीठाच्या संलग्नित असलेल्या महाविद्यालयामध्ये देखील 21 नोव्हेंबर 2025पर्यंत सुट्ट्या आहेत, तर कदाचित ही डेट एक्सटेंड होऊ शकते. पण नाही झाली तर आज 28 तारीख आहे, 28, 29, 30, 3 दिवसामध्ये तुमचं काम होऊ शकतं. आणि कसं अपडेट करायचं आहे ह्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांना सेम ABC ID किंवा ABC ID correct असताना सुद्धा नाव आलेलं आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी ABC ID कसा करेक्ट करायचा आहे ते आपण बघूया. चला विद्यार्थी मित्रांनो, ABC ID update करण्यासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या स्टुडंट लॉग इनला आपल्याला जायचं आहे. त्यासाठी सगळ्यात आधी आपण गुगल क्रोम हे वेब ब्राउझर ओपन करणार आहोत आणि या ठिकाणी तुम्हाला सिम्पली सर्च करायचं आहे SPPU student log in. आता पहिलीच वेबसाईट आहे, त्या वेबसाईटला आपल्याला क्लिक करायचं आहे. हे स्टुडंट आयडेंटिटी मॅनेजर आहे, ज्या ठिकाणी तुम्ही लॉग इन करता. लॉग इन बाय ईमेल किंवा मोबाईल नंबर, दोन गोष्टीचा वापर करून तुम्ही ते लॉग इन करायचं आहे. पासवर्ड जो तुम्ही तयार केलेला आहे तो टाकायचा आहे आणि कॅप्चा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तर मी बेसिक इन्फॉर्मेशन भरून घेतो.
बेसिक इन्फॉर्मेशन मी भरलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला पुढे लॉग इन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी डॅशबोर्ड दिसतो आहे. डॅशबोर्डमध्ये तुमचा कोर्स, तुमचा PRN number, तुमच्या कॉलेजचा पण कोड नंबर, विद्यार्थ्याचं नाव आणि आईचं नाव, ही सर्व इन्फॉर्मेशन आपल्याला या ठिकाणी दिसते. आता आपण राईट साईडला स्क्रोल करून बघूयात की अजून तिकडे कुठली इन्फॉर्मेशन आहे. बघा, या ठिकाणी अप्लाय फॉर सर्टिफिकेट आहे, मायग्रेशन आहे, त्याच्यानंतर अपडेट ABC ID आहे, फोटोकॉपी वगैरे असे बरेच ऑप्शन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. तर आपल्याला सिम्पली या ठिकाणी सर्च करायचं आहे अपडेट ABC ID. तर या ऑप्शनला आपण क्लिक करणार आहोत. मित्रांनो बघा, आपला ABC ID जो आहे तो करेक्ट या ठिकाणी मेन्शन केलेला आहे आणि तरीही आपलं त्या इनव्हॅलिड किंवा इनकरेक्ट ABC IDच्या लिस्टमध्ये नाव आलेलं आहे आणि ते कॉलेजने आपल्याला त्याची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे तर बघा, लास्ट डिजिट जो असणार आहे तो डिजिट जो आहे या डिजिटला तुम्हाला काय करायचं आहे, डिलीट करायचं आहे किंवा ते एडिट करायचं आहे. आता लास्ट डिजिट तुमचं या ठिकाणी 4 आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, तिथे तुम्ही 5, म्हणजे आता तुम्हाला चुकीचा जो ABC ID आहे तो तिथं टाकायचा आहे, ते अपडेट करायचं आहे आणि अपडेट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा नव्याने करेक्ट ABC ID जो असणार आहे तो दुसऱ्यांदा तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे, अपडेट करायचा आहे. तर मी तुम्हाला ते करून दाखवतो. आता बघा, या ठिकाणी मी एक डिजिट काढला आहे आणि त्या ठिकाणी चुकीचा डिजिट मेन्शन केलेला आहे. आता आपण ते सबमिट करून बघूयात. मित्रांनो बघा, या ठिकाणी आपल्याला ABC ID updated successfully असा मेसेज दिसत आहे. तर तुम्हाला पुन्हा काय करायचं आहे, पुन्हा लॉग इन करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपला ABC ID जो आहे तो अपडेट झालेला आहे, मात्र ABC ID आपण एक डिजिट चुकीचा टाकलेला आहे. आता आपल्याला पुन्हा त्याला ओके करायचं आहे आणि पुन्हा आपल्याला आपला जो करेक्टेड ABC ID आहे तो आपल्याला मेन्शन करायचा आहे. पुन्हा आपल्याला अपडेट ABC IDवर जायचं आहे. मित्रांनो, आता आपल्याला या ठिकाणी करेक्ट ABC ID जो आहे तो आपल्याला टाकायचा आहे. बघा, करेक्टेड ABC ID मी या ठिकाणी मेन्शन केलेला आहे आणि आता आपल्याला सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो बघा, आपण या ठिकाणी ABC ID पुन्हा अपडेट केलेला आहे आणि आता हा आपला करेक्टेड ABC ID असणार आहे. तर मित्रांनो, ह्या पद्धतीने आपल्याला ABC ID पुन्हा त्या ठिकाणी अपडेट करायचा आहे, ज्यांची पुन्हा नव्याने नावं आलेली आहेत अशा विद्यार्थ्यांनी.